Majha Solapur news channel.
मराठ्यांना ओबीसीतून नव्हे तर स्वातंत्र्य आरक्षण देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे, परंतु राज्य सरकारने मराठा समाजाची फसवणूक केली आहे. आम्ही ओबीसीतून आरक्षणाची मागणी केली होती. जे आरक्षण मी मागितलं नव्हतं ते आरक्षण आमच्यावर लादण्यात आलं. राज्य सरकारनं मराठा समाजाची फसवणूक केली असं म्हणत सोलापुरात सकल मराठा समाजाच्या वतीनं गाजर दाखवत आंदोलन केलं. शासनानं दहा टक्के आरक्षण देऊन मराठा समाजाची दिशाभूल केल्याचा आरोप देखील मराठा समाज बांधवांनी व्यक्त केला.
करायचं काय? या भडकाऊ सरकारचं करायचं काय? या महाराष्ट्रातल्या चौतीस टक्के मराठ्यांची फसवणूक सरकारचं करायचं काय? महाराष्ट्रातला इमानदार शेतकरी, कष्टकरी, कामगार असणाऱ्या मराठ्यांची फसवणूक करणाऱ्या सरकारचं करायचं काय? कष्टकरी, हमाल, रिक्षावाले असणाऱ्या मराठा समाजाचा घोर अपमान करणाऱ्या सरकारचं करायचं काय? या मराठ्यांचा अपमान करणाऱ्या सरकारचं करायचं काय? कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? मराठा समाजाच्या आमदार खासदाराचं करायचं काय? मराठा समाजाच्या आमदार खासदाराचं करायचं कोण म्हणतंय देत नाही? जय जिजाऊ! छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. अरे या सरकारचं करायचं काय? या लबाड सरकारचं करायचं काय? या खोटारड्या सरकारचं करायचं काय? मराठा समाजाला गाजर दाखवलंय.
ते दिलं आणि सांगितलं महाराष्ट्राला की आम्ही मराठाला आरक्षण देतोय.
मागील दहा वर्षाचा इतिहास बसा, दोन हजार चौदा पासून दोन हजार चौदाची लोकसभा असो, दोन हजार एकोणीसची लोकसभा असो, दोन हजार चोवीसची लोकसभा असो, तुम्ही सोळा टक्के दिलं, त्यानंतर तेरा टक्के दिलं आणि आज दहा टक्के दिलं.
वास्तविक पाहता या शासनाने जे आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणाचा मराठा सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही निषेध करतोय, कारण संपूर्ण सकल मराठा समाजाची ही मागणीच नव्हती. सकल मराठा समाजाची मागणी जी होती ती माननीय मनोज जरांगे पाटील यांनी सरसकट कुणबी सर्टिफिकेट आणि पन्नास टक्क्याचं आतलं आरक्षण ही मागणी मराठा समाजाची होती.
मराठा समाजाची लोकसंख्या वाढते का कमी होते मला हेच कळत नाही. काय चाललंय? छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन तुम्ही मराठ्यांची फसवणूक करताय.
पण शासनाने त्याकडे डोळे झाक केली आणि वेगळाच पेंडा या ठिकाणी पाडला.
मराठे तुम्हाला येणाऱ्या लोकसभेला, विधानसभेला हे गाजर नाही तुम्हाला मतदान रूपी दाखवले तर मराठे नाव सांगणार नाही.
आज मराठीतल्या बारक्यातल्या बारक्या पोराला जरी विचारलं तरी त्याला माहित आहे की पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण हे टिकत नाही आणि न टिकणारं आरक्षण पुन्हा एकदा दिलेलं आहे.
या राज्यातल्या मराठी फसवणूक करताय, घोर अपमान आहे हा, मराठ्यांचा घोर अपमान आहे, ही फसवणूक आहे.
लोकसभेच्या अगोदर दाखवलेलं हे गाजर आहे आणि म्हणून हे गाजर आंदोलन आम्ही या ठिकाणी करतोय की संपूर्ण मराठा समाज या संपूर्ण घटनेचा आम्ही निषेध करत आहोत.
तुम्हाला माहिती आहे पन्नास टक्केच्या वर आरक्षण टिकत नाही, हे सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे. असं असतानाही तुम्ही आज ज्या प्रकारे मराठ्यांची फसवणूक केली, आमची मागणी काय आहे? ओबीसीतून पन्नास टक्केच्या आतून पुरावे मिळालेत, पण छगन भुजबळला हे सरकार बळी पडलंय. या सरकारनं मराठ्यांचा घोर अपमान केलाय आणि त्याचा बदला हे मराठे येणाऱ्या लोकसभेला घेणार का नाही? आपकी बार मोदी हातो पार, आपकी बार, आपकी बार, अब की बार, अब की बार. हे तमाम मराठ्यांची भावना सोलापुरातली नाही, महाराष्ट्रातली आहे. सत्ताधारी पक्षाचे सगळ्यात जास्त आमदार इथं आहेत. एक पण आमदार जल्लोष का करू शकला नाही? का जल्लोष उधळ गुलाल उधळला नाहीत? गुलाल आम्ही लावला नव्हता, मनोज जरांगे पाटलाला मुख्यमंत्र्यांनी गुलाल लावला होता. सगळे सोयऱ्याची अधिसूचना मुख्यमंत्र्यांनी काढली होती. काय झालं? आज चर्चा केली नाही तुम्ही. आज सगळे सोयरे या विषयावर बोलले नाही सभागृहात. एका आमदाराला तुम्ही बोलू दिलं नाही. ही दडपशाही आहे. तुम्ही लोकशाहीच्या मंदिरामध्ये ज्या आमदार आम्हाला स- सोलापूर जिल्ह्यातल्या कमिटमेंट दिलते की आम्ही सभागृहात या विषयावर बोलू, त्या एकाही आमदाराला बोलू दिलं नाही. आणि आज जी दडपशाही राज्यात चालू झाली आहे, ती दडपशाही मराठा समाज उखडून फेकल्याशिवाय शांत बसणार नाही.
हे फसवं सरकार आहे. पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण टिकत नाही, कोर्टात टिकत नाही. हे सगळं जग जाहीर असताना सुद्धा ह्या सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन खोटं बोलण्याचं काम केलं. हे सरकार म्हणजे गद्दार, म्हणजे गद्दार, गद्दारच आहे. जे म्हणतात की बेईमानाला लाज लज्जा नसते, तसं हे सरकार आहे. यांनी सर्व मराठा समाजाची बेईमानी केलेली आहे आणि आम्ही याचा हिशोब त्यांना लोकसभेला आम्ही दाखवू.
दुसरं महत्वाचं ऐका साहेब, काही लोक आज मुंबईमध्ये जल्लोष करले. फडणवीस साहेबांनी शिवसेना फोडली, फडणवीस साहेबांनी राष्ट्रवादी फोडली. आज दहा टक्के आरक्षण आमच्या मराठ्यात फूट पाडण्याची प्रयत्न केलेला आहे, त्याचा निषेध. फडणवीस साहेब, तुम्हाला राजकारणातलं चाणक्य म्हणतो, चांगलं मानतो, कोणी ज्या पद्धतीने मराठ्यांच्या विरोधात तुम्ही खेळ करत आहात, त्याचा हा समाज निषेध, धिक्कार व्यक्त करतो, धिक्कार व्यक्त करतो. मराठा समाजात मराठा समाजात मराठा समाजात फूट पाडणाऱ्या या सरकारचा धिक्कार असो.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.